आता मंचावर उपस्थित असलेले शिवसंग्रामचे लोकप्रिय आणि अतिशय वजनदार म्हणलं तरी चालेल असे आमचे नेते आदरणीय आप्पा काशीद साहेब, घुमरे साहेब आणि अशोक शेठ लोढा, नितीन शेठ लोढा. आजचा आपला हा जो कार्यक्रम आहे अकरा कोटी रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ. हे काही आता मला जास्त बोलायचं नाही आणि या नंतर साहेब किंवा इतर सर्वजण सांगणारच आहेत, परंतु चौसाळा किंवा बालाघाटावर कायमस्वरूपी अन्याय होत गेला. जसा महारा पश्चिम महाराष्ट्राने मराठवाड्यावर अन्याय केला तसा बीड जिल्ह्यातील राजकारण्यांनी मत मात्र आमचे बीडमध्ये पराभव केला की चौसाळ्यात यायचं, निवडून गेलं की विकास चौसाळ्याला. त्यामुळं मागच्या निवडणुकीपासून बालाघाटावरील जनता तशी सुजाण झालेली आहे आणि मेटे साहेबांना मोठं मताधिक्य दिलं. परंतु यावेळेस तर आपण तो दोन हजाराचं मताधिक्य निश्चितच सहा हजारावर नेऊ. परंतु बालाघाटावर विकास कसा होतोय आणि पूर्वी कसं हे होतं ह्याचं एक थोडक्यात सांगतो. गेले साडेचार वर्ष झालेले आहेत विधानसभेच्या निवडणुकीला आणि आपल्या बीड विधानसभा मतदारसंघातून आपण ज्यांना, मी नाव घेणार नाही, परंतु ज्यांना प्रतिनिधी पाठवलं त्यांनी मला असं जाहीरपणे सांगतो की बालाघाटावर साडेचार वर्षात कुठल्या गावात आमदार फंड दिलाय ते त्यांनी जाहीर करावं. ज्या जनतेच्या जीवावर तुम्ही विधानसभेत आहेत त्या जनतेला जर तुम्ही आमदार फंड देऊ शकत नसाल तर कोट्यावधीच्या कामाची उद्घाटन ही तुमची बोगस आहे, ती कामं आमची आहे ते छातीठोक सांगतो. आणि नारळ फोडल्याने जनतेला माहीत होणार आहे की हे काम तुमचं नाही, मेटे साहेबांचं आहे. आज बोरखेडचे लोक आहेत, सभागृहाचं नारळ एक पोतभर नारळ फोडले म्हणून ते सांगतात, इथं बसलेले आहेत, परंतु एक ईटही लागली नाही. पत्र मेटे साहेबांनी मी म्हणले नारळ फोडणार नाही तर गावाला लोक गावाला सभागृह अर्पण करणार आहे आणि ते तात्काळ पूर्ण केलं. असे अनेक उदाहरणं आहेत. आज चौसाळा पाचंग्री रोडवर सुलतानपूरचा पूल गेल्या चाळीस वर्ष झालं तिथं पावसाळा आला की चौसाळ्यात आमची लेकरं मुक्कामाला ठेवायची वेळ येते शाळेत आलेली, किंवा गाड्या पाहुणे रावळे अर्धे चौसाळ्यात अर्धे तिकडे अडकतात, कधी त्यांना पूल दिसला नाही. मात्र आमच्या सप्त्यात आले आणि म्हणले आम्ही दीड कोटीचा पूल मंजूर केला. त्या पुलाची किंमत एक कोटीच्या आत आहे, त्यांना किंमत माहित नाही, फक्त घोषणा करणं माहित आहे. आणि अशा नेतृत्वावर आजपर्यंत आपण विश्वास केला तर आज आपल्याला खऱ्या अर्थाने विकासाची सुरुवात झालेली आहे. आपल्या सर्कलमधील कुठल्याही गावाने सांगावं की दोन वर्षात विनायक मेटे साहेबांच्या माध्यमातून माझ्या गावात एक रुपया आला नाही, मी छातीठोक सांगतो असं एकही गाव नाही की दो त्या गावात ठीक आहे छोट कमी असेल जास्त असेल, पण प्रत्येक गावात आपण निधी पोहोचवला आहे, कुठं कमी असेल. आणि आणखी आता पांडुरंगजी म्हणले की चौसाळा वाढवणं या रस्त्याची दुरावस्था दुरावस्था आहे, तर येणाऱ्या बजेटमध्ये त्या रस्त्यासाठी भरीव अशी दहा कोटी रुपयांची साहेबांनी मागणी केलेली आहे आणि विधानसभेच्या आधी निश्चितच त्या रस्त्याचा नारळ फुटेल आणि तो साहेबाच्याच हाताने फुटेल.
पिंपळगाव ते मानेवाडीसाठी आपण दोन कोटी रुपये दिले. आपण हिंगणीच्या तिथला लेंडी पुलासाठी एक कोटी रुपये दिले. अनेक ठिकाणी डांबरासाठी कोट्यवधी रुपये आपल्या सर्कलमध्ये आहेत. अकरा कोटी रुपयांची बेरीज ही फक्त आहे मोठ्या कामांची. तीन लाख दोन लाखाची आपण गावात जी कामं वाटतो त्याची बेरीज केली तर ही चांगला अकरा पंधरा कोटी तेरा कोटी पर्यंत जाईल. परंतु आम्हाला जे केलंय ते सांगायची गरज नाही. करतोय म्हणजे उपकार करत नाही. ज्या जनतेने आम्हाला प्रेम दिलंय त्यांच्यासाठी करणं हे आमचं कर्तव्य आहे. मात्र न करता ओरडणाऱ्यांची संख्या खूप आहे. आपल्याकडे एक म्हण आहे, उताळ पाण्याला खळखळाट पान किंवा चिल्लर जास्त खळखळ वाजते, पण त्याची किंमत किती असते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. परंतु मी सगळ्यांना सांगतो की भविष्यातील आपली विकासाची जी सुरुवात झाली आहे आणि जी आपल्याला ह्या विकासाने आपल्या भागात झालेला अन्याय अनुशेष दूर करायचा असेल तर भविष्याच्या काळात साहेबाकडे चिन्ह कोणतं असेल हे मी बी सांगू शकत नाही, परंतु मेटे साहेब जिथे असतील तिथे आपण राहाल तर निश्चित आपला विकास महाराष्ट्रातला कोणीही रोखू शकणार नाही. आणि येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी साहेबाबरोबर राहावं एवढी विनंती करतो आणि मी थांबतो.
धन्यवाद. यानंतर मी नारायणरावजी काशीद साहेब यांना विनंती करतो, आपण या प्रसंगी.